हे ना बघितलं की आवाज बदलायचाच वाटतो खरं आवाज कळला करूया सुरू हा म्हणून मी विचारल रेडी मी आपल्या सर्वांचं मातोश्रीमध्ये स्वागत करतो आ, पत्रकार परिषद घेत असताना आपल्याला अनेकदा महत्त्वाचे विषय आपल्या समोर आणि आपल्याच माध्यमातून जनतेच्या समोर आणलेले आहेत आज देखील खूप विषयांवर चर्चा सुरू असते आपण पाहतो साधारणपणे वेगळे विषय देशात चर्चेत आहेत तरी मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मला वाटतं जर दोन सगळ्यात महत्त्वाचे विषय आज असतील तर मुंबईसाठी पाण्याचा विषय आहे अर्थात सगळ्या महाराष्ट्रात पण जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मला वाटतं आता अकरा दिवसातून एकदा पाणी वगैरे असं सगळी परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती बिकट करायला मुंबईत देखील आपण पाहतोय आज दुसरा दिवस आहे आणि वॉटर टँकर असोसिएशन जे मुंबईत जवळपास खूप मोठ्या मोठ्या हाऊसिंग सोसायटी असतील बिल्डिंग्ज असतील चाल सोसायटीज असतील किंवा मग रस्त्याची कामं असतील इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील मॉल्स असतील इथे जी पाण्याची तूट असते ती भरून काढण्यासाठी साधारणपणे हे वॉटर टँकर असोसिएशन मुंबईत पाणी पुरवठा करत असतं एक आठवड्याआधीच ह्या टँकर असोसिएशननी संप पुकारला होता आणि त्या हिशोबाने त्यांनी काल पहिला दिवस होता आज दुसरा दिवस होता काल देखील मी सोशल मीडियाच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली होती की हे सगळं पाण्याचा संप जेव्हा किंवा पाण्याच्या टँकरचा संप जेव्हा पुकारला जाईल मुंबईवर ह्याचा काय परिणाम होईल ह्याच्यावर पत्रकार परिषद घेऊन मुंबईला अवगत करावं मुंबईकरांना अवगत करावं की काय त्रास सहन करायला लागणार आहे तसं पाहायला गेलं तर हा काही विषय नवीन नाही आहे गेल्या तीन वर्षामध्ये ह्या टँकर असोसिएशननी संप पुकारलेला आहे दोन तीन वेळा मी देखील अपील केल्यानंतर त्यांनी सरकारबरोबर बोलणी केली ह्यांचंच सरकार होतं एशियनशी सरकार होतं आधीच्या ह्याच्यात आणि त्या आश्वासनावर त्यांनी तो त्यांचा संप मागे घेतला होता तसं पाहिलं गेलं तर त्यांच्या मागण्या काही ठराविकच आहेत जास्ती काही मागण्या नाही आहेत आणि ह्या सगळ्या मागण्या जास्तीत जास्ती जास्त मागणे आहेत कारण जे काही सेंट्रल ग्राउंड वॉटर ऑथॉरिटीनी जलशक्ती मंत्रालय जे आहे त्यांनी जे काही कायदे लावलेले आहेत ग्राउंड वॉटर खेचण्यासाठी किंवा जमिनीच्या खालचं पाणी खेचण्यासाठी ते कायदे मुंबईत लागू होऊ शकत नाहीत किंवा इम्प्रॅक्टिकल आहेत प्रॅक्टिकल नाही आहेत असे काही कायदे त्यांनी सांगितले की मुंबईला त्याच्यातून सूट द्या तिन्ही वर्ष आपण पाहतोय आश्वासन मिळतं सरकारकडून पण तो सरकारकडून प्रस्ताव ह्या राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे जातो की नाही जात ह्याच्यावर सगळ्यांचा प्रश्न पण ह्या तांत्रिक बाबीत किंवा ह्या प्रशासकीय गोष्टींमध्ये मी आपल्याला न नेता एवढंच सांगतो की आज जो काही दोन दिवसाचा संप हा यांनी पुकारलेला आहे किती दिवस चालेल मला माहिती नाही मी काल पण विनंती केली होती आज पण मी सरकारकडे एक अपील करत आहे मुख्यमंत्र्यांकडे कर अपील करत आहे की तातडीने ह्या सगळ्या असोसिएशनला आपण स्वतः भेट द्यावी आणि भेटून त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या केंद्र सरकारसमोर ठेवून तोडगा काढावा कारण हे किती दिवस संप आम्ही सहन करायचा मुंबईकरांनी आणि हे पाण्याची तूट जी आहे तुटवडा जो आहे तो किती दिवस सहन करायचा हा एक मोठा प्रश्न आहे तसंच जर पाहिलं गेलं तर गेल्या सहा सात महिन्यांमध्ये मुंबईत पाण्याचा तर प्रॉब्लेम आहेच खूप ठिकाणी जी रस्त्याची कामं सर्रास सुरू आहेत त्याच्यात अनेक लाईन डॅमेज झालेले आहेत गढूळ पाणी घरी येत आहे काही काही ठिकाणी दूषित पाणी गढूळ पाणी सोबत पाण्याचा दाब कमी पडत आहे आणि आज आपण पाहतोय अनेक मुंबईकर मला देखील मेसेज करतात कदाचित आपल्या बिल्डिंगमध्ये पण तीच परिस्थिती असेल की आता पाणीच नाही राहिलं कारण टँकर असोसिएशनने पाणी देणं बंद केलेलं आहे ह्याचसोबत दुसरा जो महत्त्वाचा विषय आपल्या राज्यासाठी आहे तो म्हणजे स्टेट ट्रान्सपोर्ट बसेसचा एस टीचा परवाकडे आपण पाहिलं असेल जी थट्ट आता सुरू झाली सगळीकडे असं वाटत होतं सरकार यांचं बनेपर्यंत की जबरदस्त पैसा या सरकारने गोळा केलेला आहे त्यानंतर डॅवोसची ट्रिप झाली आणि सांगितलं पंधरा लाख कोटी वीस लाख कोटी किती पाहिजेत अजून देतो असं काही जमा केले आणि असं वाटलं की झालं तर मुंबई आणि महाराष्ट्र कितीतरी ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी आता उद्या परवाकडेच होईल पण सत्य परिस्थिती ही आहे की काही महिन्यांपूर्वी बी एम सीच्या कर्मचाऱ्यांचा पगार हा वेळेवर आला नाही आम्हाला तिथे लढा द्यायला लागला तेव्हा आता वेळेवर यायला सुरू झालेला आहे पण एस टी कर्मचाऱ्यांचा पगार फक्त छप्पन्न टक्के हा त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाला आहे आज तुम्ही विचार करा ह्या सरकारला अजून सहा महिनेही झाले नाही आहेत अनेक घोषणा त्यांनी केलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टरना त्यांचं देणं लागतं अजून थकबाकी आहे तिथे कॉन्ट्रॅक्टर काय मुंबई महानगरपालिकेकडे पण ह्या राज्य सरकारची जवळपास सोळा हजार कोटीची थकबाकी आहे आणि अशी थकबाकी असताना कॉन्ट्रॅक्टरना अजून मोठी मोठी कामं दिली जात आहेत पण स्वतःच्या जे कर्मचारी आहेत सरकारी कर्मचारी असतील किंवा एस टीचे कर्मचारी असतील त्यांना पूर्ण पगार देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही आहेत दुर्दैव असं आहे आणि कदाचित ही परिस्थिती तुम्हाला आत्ता नाही तर पुढच्या काही दिवसांमध्ये दिसेल की जी खरोखर आर्थिक परिस्थिती या राज्याची यशमशिनी करून ठेवलेली आहे ती अशी आहे की आज एस टी कर्मचाऱ्यांना देण्यासाठी पगार नाही आहे उद्या ही वेळ कुठच्याही अधिकाऱ्यांवर किंवा सरकारी कर्मचाऱ्यांवर येईल मला आठवतं काही महिन्यांपूर्वी वेतन श्रेणीवर चर्चा झाली मग केंद्राने सातवा वेतन आयोग जाहीर केला त्याच्यानंतर राज्य सरकारने सांगितलं की आम्ही पण आता सगळं करू पण हे सगळं होत असताना जी काही वचनं मग कर्जमाफीचे असतील ते तर पाळलं नाही लाडकी बहीण असेल ते पाळलं नाही आहे वेगळ्या वेगळ्या योजनांचं असेल ते पाळलं नाही आहे पण आता योजना सोडा नवीन काही करण्याचा सोडा जे वर्षानुवर्ष पगार मिळत आलेला आहे त्याच्यात पण अर्धा पगार मिळालेला आहे अर्धा पगार मिळालेला नाही आहे आज सवाल हाच उठतो की जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि जे लोक एस टी कर्मचाऱ्यांना उचकून रस्त्यावर आणत होते आंदोलनासाठी आणत होते ते आज लोक शांत का आहेत गप्प काय आहेत तरी कुठे ते तर सरकारमध्ये बसलेले आहेत ते का नाही या एस टीच्या कर्मचाऱ्यांसाठी उतरत आहेत हा एक मोठा प्रश्न झाला आणि उद्या जर अशाच परिस्थितीमुळे एस टीने देखील संप पुकारला तर जे लोक सुट्ट्यांमध्ये गावी जाणारे असतील ज्या सुट्ट्या प्लॅन असतील लोकांचे आपापल्या गावी मग कोकणात असेल कोल्हापूर असेल मराठवाडा असेल मुंबईतून अनेक ठिकाणी जात असतील मग त्यांचं काय परिस्थिती होणार हा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे मी हाच इशारा सरकारला देत आहे की ह्या दोन्ही विषयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष उतरणार रस्त्यावर महत्त्वाची गोष्ट हीच आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासात कारण आता झाले काय अनेक गोष्टी ज्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय आम्ही म्हणजे नुसतं पक्ष म्हणून नाही तर नागरिक म्हणून सरकारी कर्मचारी अर्धे सुट्टीवर गेलेत लाँग वीकेंड पाहून मग पाण्याचं उत्तर कोण देणार एसटीचं उत्तर कोण देणार सगळी उत्तरं पुढच्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात मग आता मुंबईकर जो ताणलेला आहे जर पुढच्या अठ्ठेचाळीस तासात हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आणि मुंबईकर म्हणून प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय थांबणार नाही आणि त्या तिकडच्या स्थानिक वॉर्ड ऑफिसरला विचारणार की ही जबाबदारी महानगरपालिकेची होती ती जबाबदारी तुम्ही पूर्ण का नाही पार पडली कारण मुंबई महानगरपालिकेला पत्र हे असोसिएशनचं टँकर असोसिएशनचं पत्र मागच्याच आठवड्यात दिलं गेलं होतं हो म्हणजे जखम मांडीला मलम शेंडीला असं ते झालंय बघा तुम्ही विचार करा साठ हजार झाडं जवळपास जा कापली जाणार आहेत नॉर्थ कोस्टल रोडसाठी बरं हा कोस्टल रोड कुठचा तर एक्स्टेन्शन हा म्हणजे ओरिजिनल जो कोस्टल रोड होता दहीसर ते दक्षिण मुंबई असं नव्हतं हे खेचून पुढे आहेत त्याच्यात साठ हजार कत्तल करण्याची गरज आहे का म्हणजे कालच मी पेपरमध्ये वाचलं की फडणवीस साहेब बोलत आहेत वातावरणी बदलमुळे त्यांची झोप उडालेली आहे एका बाजूला ते बोलत आहेत बरोबर आहे दुसऱ्या बाजूला बुलेट ट्रेनमध्ये किती झाडं कापणार आहेत कोस्टल रोड एका रस्त्यासाठी साठ हजार झाडं परत जे दोन हायवे ते प्लॅन करत आहेत टायगर सँक्च्युरीमधून जाणार आहेत गारगाई धरणासाठी पाच लाख झाडांची कत्तल करणार आहे माझं म्हणणं एवढंच आहे की भाजपने एकदा ठरवावं की आम्ही महाराष्ट्राचं वाळवंट ता करून टाकू म्हणजे आम्ही तरी आंदोलनं करणार नाही सांगून टाका आम्ही सगळी झाडं काढून टाकणार आणि एका झटक्यात काढून टाका ना

सरकार ने भी वाइट पेपर जारी करना चाहिए कि क्या तकलीफ है कि जो एक तारीख को नहीं कर सकते ये बहुत सारे लोगों की ई वगैरह तीन तारीख तक भरने होते हैं बीएमसी की तो यही हालत है ना बीएमसी कर्मचारी भी यही मांग कर रहे थे कि एक तारीख को पैसा आए इकतीस को आए क्योंकि तीन तारीख तक ई भरना होता है अच्छा है, अगर मैं टे, टेक्निकल बातों में भी ना जाऊं तो ये देरी क्यों हो रही है तकलीफ क्या है ये तो सरकार बताए एक वाइट पेपर जारी करे फाइनेंशियल स्टेटस पे ट्रांसपोर्ट मिनिस्टर कहते हैं कि नहीं फाइनेंस डिपार्टमेंट का काम है फाइनेंस डिपार्टमेंट कहता है ये हमारा डिपार्टमेंट ही नहीं है सरकार तो एक आहे ना कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी आहे कैलास देखील वक्तव्य केलेलं आहे पीक विम्याबद्दल महत्वाचा विषय आहेच आपण पाहतोय शेतकऱ्यांचे हाल आता अजून खराब होत चाललेत शेतकरी आत्महत्या वाढत चाललेत पीक विम्याचा फायदा या कंपन्यानं मिळतोय आणि त्या कंपन्या कोणाचा पुढे फायदा करून देतात का इलेक्ट्रॉल बॉन्ड किंवा फंडिंगमधून हा एक विचार करण्याची गोष्ट आहे आणि दुसरं म्हणजे मग ह्या पन्नास हजार कोटीतून शेतकऱ्यांना कर्जमुक्ती कर का नाही करून देत ह्याच्यातून घेऊन पण हे सगळे विषय जरी असतील तरी आत्ताचे तातडीचे विषय मी तुम्हाला दोन महाराष्ट्रातले सांगतो शेतकऱ्यांचं महत्वाचं आहेच आज आपण पाहतोय अवकाळी पाऊस किती मदत केली आहे जो बुलढाण्यात झाला जो जालना परिसरात झाला जो नाशिकमध्ये झाला सरकारने मदत केली आहे म्हणजे एकंदर जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्य मारून टाकायचं हीच सरकारची भूमिका एका बाजूला शेतकरी आत्महत्या करत चाललेले आहेत कर्जमुक्ती नाहीच अवकाळी पाऊस झाला मदत नाहीच त्याच बाजूला एस टी संपून टाकायची त्याच बाजूला बीएसटी संपून टाकायची मुंबई असेल अनेक शहरांमध्ये पाणी टंचाईत जिथे पाणी टंचाईमध्ये टँकर असोसिएशन पाणी देते आहे त्यांची पण गळचेपी करून टाकायची मग नक्की या राज्यांनी काय पाप केलंय की भाजपचं आमच्याकडे अशा दृष्टिकोनाकडून एक वेगळं सजा मिळते महाराष्ट्राला काय पाप केलं या महाराष्ट्राने नाही कृषी मंत्र्यांनी मध्ये पण एक वक्तव्य केलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती मिळते त्याच्यातून पैशाचा कशाला वापर केला जातो लग्न बाकीचे समारंभ मला तुम्ही जे कृषी मंत्री स्वतः ज्यांचं कन्विक्शन झालं होतं ते कशावर झालं होतं सरकारी पैशाचा गैरवापर करण्यासाठी म्हणजे स्वतःचं ठेवायचं लपून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून असं झालं ते तुम्ही बघा कशासाठी म्हणजे स्वतःचं कन्व्हिक्शन त्याच्यावर झालंय कोर्टाने त्याच्यावर निकाल दिलेला आहे स्टे मिळाल तर पुढची गोष्ट आहे ते सबज्युडिस अपीलमध्ये केले त्यांनी पण कन्व्हिक्शन ज्या गोष्टीवर एम्बेझलमेंट ऑफ फंड्सवर झालं आहे तो पैसा सरकारी पैसा त्यांनी गैरवापर केला आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांवर आरोप लावताय मी और मी तर मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की अशा लोकांना एक मिनिटं सुद्धा स्वतःच्या कॅबिनेटमध्ये ठेवायला नाही पाहिजे प्रश्न तो और अपन नंतर बोलो मुंबई और महाराष्ट्र के लिए दो अहम विषय सबसे महत्वपूर्ण विषय यही है पहली बात तो मुंबई में अगर आप देखें तो पानी की समस्या काफी और भी गहरी होती जा रही है पहले तो दूषित पानी आता था पानी का प्रेशर कम था और अभी जैसे ही समर का समय बढ़ता जाएगा आ, तो इस इस मौसम में अगर आप देखें तो पानी बहुत ही कम पड़ते जाता है बी का सप्लाई अभी इरेगुलर होते जा रहा है उसी में अगर आप देखें तो सबसे कठिन परिस्थिति में जो टैंकर एसोसिएशन बहुत सारे बिल्डिंग्स की हाउसिंग सोसाइटीज़ की चार सोसाइटीज़ की या फिर इंफ्रास्ट्रक्चर वर्क्स की या मॉल्स की या होटल्स की मदद को आता था उसी टैंकर एसोसिएशन पे काफ़ी सारे कानून सेंट्रल गवर्नमेंट ने जो जल शक्ति मंत्रालय उनके सेंट्रल ग्राउंड वाटर अथॉरिटी ने लगाए हुए हैं लगभग तीन सालों से ये समस्या जारी है तीनों सालों में उन्होंने ऐसे ही स्ट्राइक को करा था दो बार तो मैंने ही कभी कभी बीच में बात करके उनको विनती करके सरकार से बात करके पीछे लेने की कोशिश की थी लेकिन यही बात होती है कि ये जो रूल्स बनाए हैं उसका इम्प्लीमेंटेशन तो मुंबई में ही होता है और दूसरी बात रूल्स जो मुंबई के लिए लगाए हैं वो काफ़ी इम्प्रैक्टिकल है वो रूल्स अगर आप समझे अगर आप पढ़े तो आप भी पूछेंगे कि ये रूल्स मुंबई में कैसे लागू कर सकते हो बिल्कुल ये जो पानी की समस्या है या जो पर्यावरण की समस्या है उस पर रूल्स होने चाहिए कानून होना चाहिए कानून इम्प्लीमेंट होना चाहिए लेकिन वो कानून या रूल्स प्रैक्टिकल होने चाहिए यही बात है और यही मैं सरकार से विनती करूंगा सीएम साहब से विनती करूंगा कि आज उनसे मुलाकात करें और जो पिछले दो सालों में सिर्फ बातें करते आए उस बातों पे अमल हो उस बातों की अगर आप देखें तो उस पर कोई प्रस्ताव केंद्र सरकार की तरफ जाए कि ये रूल्स जो है ये इम्प्रैक्टिकल है कोडा मेनके जाए मुंबई के लिए सुधारित कोई आ, अगर रूल्स आते हैं तो अच्छा होगा और आज अगर ये मामला अगले अथे अथे, आ, 48 48 आवर्स में अगर इसका कोई हल नहीं निकला अगले 48 आवर्स में तो हम शिवसेना उद्धव बालासाहेब ठाकरे पार्टी हर एक वार्ड ऑफिस पे मोर्चा निकालेंगे

ये भी सोचा था कि 2000 बसेस ले और उस कैंप पे फडनवीस साहब ने ही स्टे दिया था तो अगर बसेस खरीदने को पैसा है बसेस नए सिस्टम में लाने को पैसा है तो सारे एस कर्मचारियों को सिर्फ छप्पन टक्के पैसा आपने दिया पगार दिया सैलरी दी ये ऐसे कैसे बात हो सकती है और यही सरकार हमें बताए किसी भी ब्लेम गेम में न जाते हुए क्योंकि परिवहन मंत्री कहते कि ये वित्त मंत्री का डिपार्टमेंट है वित्त मंत्री कहते नहीं परिवहन मंत्री देखेंगे परिवहन मंत्री कहते आ, आ, कोई दूसरा डायरेक्टर देखेगा लेकिन इसी में यही बात होती है कि जब कैबिनेट होती है उसकी कलेक्टिव रिस्पॉन्सिबिलिटी सरकार की जिम्मेदारी हर एक की होती है और यही सरकार वाइट पेपर एक लाए जारी करे कि असल में सरकार की फाइनेंशियल पोजीशन क्या है दो सवाल है एक पहला ज्योतिबा फुले को बनी फिल्म आज रिलीज होना था लेकिन देखिए हमारी भूमिका यही रहती है कि जो समाज में चलते आया है उसी का प्रतीक काफी सारे फॉर्म से आता है लेकिन मुझे लगता है कि सबसे अहम चीज आज की जो है वो यही है कि हर एक को मुंबई में फिर आपकी जाति कोई भी हो भाषा कोई भी हो धर्म कोई भी हो पानी नहीं मिल रहा मेरी समस्या वही है और आज मैं उसी पे बात करूंगा उसी पे आपको एक बार लाना चाहता हूँ कि मुंबई में पानी की जो समस्या है टैंकर एसोसिएशन की जो समस्या है उसे पहला हल कोई निकाले सरकार और एसटी के कर्मचारी वापस बहुत सारे जातियों से बहुत सारे धर्मों से उनको उनका पगार मिले नक्कीच पण त्याच बाजूला एक आनंदाची गोष्ट ही आहे की जेव्हा युरोपियन काही देशातून जे काही डेलिगेशन झाले मला वाटतं बेल्जियमचे राजघराणं होतं त्यांना काय दाखवलं मुंबईमध्ये पेंग्विन बरोबर आहे ह्याचा मला अभिमान आहे आणि असंच मी चॅलेंज करतो की सरकारने असं चिता दाखवलं नाही असतील तर

जल्द से जल्द मुंबई में किसी चौक में या जहां छब्बीस ग्यारह हुआ वही उसी इलाके में फांसी दी जाए uh, इस पर कोई निगोसिएशन हो नहीं सकता सारे पार्टी मुझे लगता है सभी एक ही राय के हैं और जैसे आपको याद होगा कसाब को फांसी दी गई अफजल गुरु को पार्लियामेंट के अटैक के दौरान की फांसी दी गई वैसे ही इसको भी फांसी दी जाए लेकिन वहां नहीं राष्ट्रपति दी जाए तो जो भी आतंकवादी होगा उसे वो देखेगा कि भारत आतंकवाद पे निगोसिएशन नाही ना ना काल आणलं सव्वीस त्याच मुंबईमध्ये मुंबई, अकराचा मुंबई लवकरत लवकर त्या आतंकवाद्याला राणाला फाशी दिली गेली पाहिजे भर चौकात फाशी दिली गेली पाहिजे अनेक वर्ष अनेक सरकार ह्याचा पाठपुरावा करत आलेले आहेत जसं मला वाटतं दोन हजार तेरा साली कसा बसेल त्याच्या आधी अफजल गुरु असेल त्याच प्रकारे पण कुठे लपून छपून नाही तर भर चौकात फाशी दिली गेली पाहिजे आणि जगाला एक संदेश दिला पाहिजे आपण की अतिरेक्यांसोबत आपण निगोशिएट नाही करणार ॲब्सुल्युटली इट इज ऑन दी ऑर्डर्स ऑफ देअर ओनर अदानी कोण ह्याच्यातून नाही हे मी बघत होतो दाखवलं पाहिजे की पण इट इज ऑन द Orders of their owner Adani, BJP's owner Adani, and let me remind them that for the past two years they have tried everything to clear out Dharavi, but Dharavi are united, be it from any religion, be it from any background, be it from any socio economic background. Dharavi are first Dharavi and Mumbai and as Mumbai we stand with them, we will not let injustice happen to them. coastal road पहले बात करूं तो ये हमारा सपना था जिसे हमने शुरू भी किया और अगर हमारी सरकार होती तो पूरा का पूरा कोस्टल रोड ऐसे अंशता नहीं पूरा का पूरा कोस्टल रोड दो के दिसंबर तक बिना किसी डिले और बिना किसी एस्केलेशन से हम पूरा करते थे दुर्भाग्यपूर्ण बात यही है कि आज अगर आप देखें तो कोस्टल रोड पूरा तो हुआ नहीं है लेकिन उस कोस्टल रोड में सरफेस क्वालिटी क्या है टनल की क्वालिटी क्या है अगर आप देखें तो पेंटिंग में पैच वर्क दिख रहे सरफेस क्वालिटी uh, भी ऊपर नीचे है यही तो एशियन सी का जादू है जहाँ जहाँ उन्होंने हाथ लगाया है काम डिले हो गया है कॉन्ट्रैक्टर बदला है और एस्केलेशन हुआ है लेकिन मैं आज फिर आपकी एक बार जो सारे लोगों की कंसेंट्रेशन है वो एक ही बात पर लाना चाहता हूँ वो यही है कि मुंबई की पानी की समस्या और एस कर्मचारियों की जो सैलरी की समस्या है यही समस्या पूरे राज्य में हर एक सरकारी कर्मचारी के साथ हो सकती है और हर एक नागरिक के साथ पानी की समस्या हो सकती है मुंबई दौऱ्यावर येत आहे आणि जीवन करणार कर <laughs> आहे